31 डिसेंबर 2025 रोजी वर्ष समाप्ती व नववर्षाचे स्वागत मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार असल्याने हा उत्सव साजरा करण्याकरता अतिउत्साही तरुण मंडळी मद्यप्राशन करून दुचाकी आणि चारचाकी वाहने भरधाव वेगाने बेदरकारपणे चालवतात. तसेच रोडने रॅश ड्रायव्हिंग, स्टंटबाजी सारखे कृत्य करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गंभीर अपघात घडून जीवितहानी होत असते. त्यांच्या अशा प्रकारच्या कृत्यावर आळा घालण्याच्या दृष्टीने दिनांक 28 डिसेंबर 2025 पासून ते दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी नाकेबंदी लावण्यात येणार आहे. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कोणीही मद्यप्राशन करून वाहन चालवणार नाही. जर मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळून आल्यास त्यांच्यावर कठोर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. जिल्ह्यातील वाढते अपघात कमी करण्याकरता वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणात DrunkAndDrive, triple seat, rash driving, स्टंटबाजी करून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकाविरुद्ध विशेष मोहीम घेऊन कठोर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तरी नववर्षाचे स्वागत करताना वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे व अपघात होणार नाही याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी. याबाबत चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी जिल्हा पोलीस विभागातर्फे आवाहन केलं आहे.